आषाढी वारी लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या भेटीला निघतात ऊन वादळ वारा पाऊस काहीच त्यांना थांबवू शकत नाही पण याच प्रवासात याच दिंडीमध्ये एक अशी अविश्वसनीय घटना घडली जी आजही अनेकांच्या मनात गूढ प्रश्नांचं वादळ निर्माण करते एका वारकऱ्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना खुद्द पांडुरंगाने दिली होती पण देवाच्याच कृपेने तो मृत्यूच्या धारेतून परतला त्याचा शेवट शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या मनात नेमकं काय सुरू होतं कसा झाला हा दिंडीमध्ये चमत्कार तू उद्या मरणार आहे जर हे केलं नाहीस तर तुझा उद्या जीव जाईल वाचायचं असेल तर हे स्वतः स्वप्नात येऊन त्याच्या लाडक्या विठुरायाने सांगितलं देवाच्या कृपेने तो वारकरी वाचला पण त्याने ते स्वप्न जेव्हा त्याच्या मित्राला सांगितलं तर त्या मित्राच्या पायाखालची जमीनच सरकली कारण की दुसऱ्या दिवशी अगदी जसं सांगितलं होतं तसंच घडलं चला तर आज आपण याच रहस्यमय घटनेचा या वारीचा आणि पांडुरंगाच्या त्या अलौकिक कृपेचा हळूहळू उलगडा करूयात आपण ज्या वारकऱ्याबद्दल बोलत आहोत त्याचं नाव होतं बाबूराव कुलकर्णी एका छोट्याशा गावातून आलेले बाबूराव साधे भोळे आणि अत्यंत शांत स्वभावाचे वारकरी होते त्यांच्या घरात त्यांची पत्नी दोन मुलं आणि एक मुलगी होती शेती वाढारी होती म्हणून त्यांचं मन नेहमी पंढरीच्या विटेवर असलेल्या स्थिरावलेल्या विठुरायाच्या होता उजाडणारा प्रत्येक दिवस देवाच्या नामाशिवाय त्यांचा सुरू होत नसे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांच्यामुखी विठ्ठल नामाचा गजर सुरू असे त्यांची असीम भक्ती आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध होती लोक त्यांना एक आदर्श वारकरी मानत होते त्यांचं भजन त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक दुरून येत असत त्यांना कधी वाईट नाही कधी धरलं नाही जीवन म्हणजे शुद्ध भक्तीचा एक अविस्मरणीय अध्याय होता त्यांचा एकच ध्याय होता फक्त शेवटचा श्वासही पांडुरंगाच्या नामातच जावा आणि पंढरीच्या वाटेवर जावा यावर्षीही बाबूरावांनी आषाढी वारीला जायची तयारी केली होती त्यांनी गेली अनेक वर्षांनी त्यांना ही सवय होती दरवर्षीप्रमाणे दिंडीमध्ये त्यांच्यासोबत त्यांचे बालमित्र रघुनाथराव होते रघुनाथराव हे बाबूरावांना अगदी लहानपणापासून ओळखत बाबुरावांची भक्ती त्यांनी जवळून अनुभवली होती दोघे एकमेकांच्या सुखदुःखात भागीदार होते आणि त्यांच्या मैत्रीचा धागा पांडुरंगाच्या भक्तीने आणखी घट्ट झाला होता दिंडी मार्गस्थ झाली ऊन वारा पाऊस या सगळ्यांना झेलत विठ्ठल नामाचा गजर करत हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने वाटचाल करत होते बाबूरावही उत्सवात सहभागी होते दिवसभराच्या चालण्याने आणि भजन केतनाने थकलेले वारकरी रात्री मुक्कामाच्या ठिकाणी जेवण करून शांत झोपून गेले होते बाबूराव आपल्या नेहमीच्या जागेवर झोपी गेले पण ती रात्र त्यांच्यासाठी वेगळीच ठरणार होती ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय आणि रहस्यमय रात्र ठरली रात्रीच्या शांततेत बाबूरावांना एक स्वप्न पडलं ते स्वप्न इतकं स्पष्ट आणि सत्य वाटत होतं की त्यांना ते केवळ स्वप्न आहे असं कधी वाटलंच नाही स्वप्नात त्यांना दिसलं पांडुरंग होय साक्षात विठ्ठल त्यांच्या समोर उभे होते जसं आपण मूर्ती पाहतो तसेच अगदी ते कटेवर ठेवून अगदी मंद स्मित करत बाबूरावांना कधी कल्पनाही केली नव्हती त्यांना असा साक्षात्कार होईल असा चमत्कार होईल आणि थेट पांडुरंगच त्यांच्या स्वप्नात येतील त्यांचे डोळे भरून आले ते पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक झाले पण पांडुरंगाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होती पांडुरंगाने बाबूरावांना आपल्याजवळ बोलवले अत्यंत शांत तरी भारदस्त आवाजात सांगितले बाबूराव तुझी भक्ती अविचल आहे तू गेली तीस वर्षे एकही वारी चुकवली नाही तुझे जीवन माझ्या नामातच रमले आहे पण बाबूराव उद्या दुपारी जेवणानंतर तुम्ही ज्या ठिकाणी विश्रांती घ्याल तिथून पुढे मार्गस्थ व्हाल त्याच मार्गावर एका विशिष्ट ठिकाणी एका पांढऱ्या रंगाची गाडी तुला उजव्या बाजूने धडक देईल तुझा मृत्यू निश्चित आहे बाबूराव बाबूरावांना धक्काच बसला त्यांच्या मनात भीतीने अगदी घर केलं पांडुरंग पुढे म्हणाले मी तुला हे सांगतोय कारण तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस तू माझा सच्चा भक्त आहेस त्यामुळे उद्या त्या ठिकाणी तू उजव्या बाजूने चालू नकोस त्या ठिकाणी तू सावध राहा तुझे स्थान बदल अन्यथा उद्या तुझा मृत्यू अटळ आहे तुझ्या हातात तुझं जीवन मी देत आहे यमराजाची पूर्वकल्पना मी तुला देत आहे बाबूरावांना धक्काच बसला त्यांच्या मनात अगदी भीतीने घर केलं पांडुरंग पुढे म्हणाले मी तुला हे सांगतोय कारण की माझ्या भक्तीमध्ये मा तू आयुष्याचे तीस वर्ष घातलेस तू माझा सच्चा भक्त आहेस त्यामुळे तुला जर माझ्या भेटीला यायचं असेल तर तुला मी जे सांगितलं ते तू पाळायलाच पाहिजे पांडुरंगाचे हे शब्द ऐकून बाबूरावांचे शरीर थर थरथरले त्यांच्या डोळ्यातून अश्रू हे उघळू लागले त्यांनी पांडुरंगाला काही विचारायचा प्रयत्न केला पण पांडुरंग मंद हसले हळूहळू ते अदृश्य होऊ लागले बा बाबुराव त्यांच्या मागे निघाले पण काही वेळानंतर त्यांना तिथे कोणीच दिसला नाही बाबूरावांच्या झोपेत असताना देखील डोळ्यातून अश्रू वाहत होते त्यांच्या मनात एक अनामिक भीती होती अंग थरथर करत होते आणि स्वीकारण्याची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती त्यांना कळालं की तारकर हे जागे झाले त्यांना वाटलं कदाचित हे स्वप्न आहे पण स्वतः पांडुरंगाने सांगितलं की उद्या त्यांचा मृत्यू अटळ होता पण पांडुरंगाने त्यांना वाचवण्यासाठी हा दृष्टांत दिला होता हे केवळ एक स्वप्न नव्हतं तर पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना होती एक साक्ष्य होती सकाळ झाली दिंडीतील इतर वारकरी उठून आपल्या दैनंदिन कामाला लागले तसेच भजन कीर्तन देखील सुरू झाले पण बाबूराव मात्र शांत आणि गंभीर होते त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता एका बाजूला अथांग शांती तर दुसऱ्या बाजूला एक अनामिक भीतीची छटा त्यांच्या मनात रात्रीच स्वप्न घर करून बसली होती त्यांनी आपले नित्यकर्म आवरले आपला बालमित्र रघुनाथराव त्याच्या जवळ गेले रघुनाथरावला त्यांची अशांतता पाहून ते थोडे आश्चर्यचकित झाले काय झालं बाबूराव आज इतके शांत का रघुनाथरावांनी विचारलं बाबूरावांनी त्यांना एका बाजूला घेतला आणि घडलेलं स्वप्न पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना अक्षरशः शब्दासह सांगितले रघुनाथराव मला पांडुरंगाने काल रात्री दृष्टांत दिला त्यांनी सांगितलं की उद्या दुपारी जेवणानंतर एका विशिष्ट रंगाची गाडी मला उजव्या बाजूने धडक देईल आणि माझा मृत्यू होईल पण देवानेच मला वाचवण्याचा मार्गही सांगितला त्यांनी मला त्या ठिकाणी सावध राहायला सांगितलं आहे माझं स्थान बदलायला सांगितलं आहे रघुनाथराव आधी हसले काय बोलताय बाबू तुम्ही इतके पांडुरंगाच्या भक्तीत रमून गेला की तुम्हाला आता स्वप्नातही पांडुरंगच दिसतोय काय हे भक्तीचं फळ आहे तुमचं दुसरं काही नाही रघुनाथराव यांनी बाबूरावांच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही सहजच हसण्यावर घेतलं त्यांना वाटलं की बाबुराव भक्तीत इतके तल्लीन झाले आहे की त्यांना स्वप्नात देखील आता विठ्ठल दिसत आहे पण बाबूराव गंभीर होते रघुनाथराव हे केवळ स्वप्न नव्हतं मला आतून जाणवत आहे माझ्या पांडुरंगाने मला सत्य सांगितलं आहे मला उद्या सावध राहायला हवं माझं मरण अटळ आहे पण देवानेच मला वाचवण्याची संधी दिली आहे बाबूरावांचे डोळे भरून आले त्यांचा आवाज एक प्रकारची दृढता होती जी रघुनाथरावांना कधीच ऐकली नव्हती रघुनाथरावांनीही थोडं विचित्र वाटलं पण त्यांनी बाबूरावांना समजावून सांगितले की असे विचार तुम्ही मनामध्ये आणू नका आपण पंढरीला पोहोचू पांडुरंगाचे दर्शन घेऊ परत येऊ पण बाबूराव फक्त हसले एक अर्थपूर्ण हसू त्यांच्या चेहऱ्यावर होतं दिवसभर दिंडीचा प्रवास सुरू होता बाबूराव इतर वारकऱ्यांसोबत भजन करत होते विठ्ठल नामाचा चेहऱ्यावरती नेहमीची शांत आणि प्रसन्न भाव होते पण त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं ते प्रत्येक पाऊल टाकताना जणू त्यांच्या मृत्यूच्या दिशेने जात आहे आणि त्यांची पूर्ण जाणीव होत होती देवावर विश्वास ठेवून सावध राहत होते बाबूराव सतत रस्त्याच्या डाव्या बाजूने चालण्याचा सा प्रयत्न करत होते दिंडीतील इतर वारकरी त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी उजव्या बाजूने चालत होते बाबूराव वारंवार रस्त्याच्या कडेला पाहून ती गाडी कधी येते त्याची वातुरतेने वाट पाहत होती आणि त्यांच्या मनात भीती असली तरी पांडुरंगाने दिलेल्या आशीर्वादाने त्यांना एक प्रकारची शक्ती मिळाली होती आता दुपारचा वेळ झाला झाला जेवणाचा जेवण जेवण केलं झाल्यानंतर वारकरी विश्रांती घेऊन पुन्हा मार्गस्थ झाले बाबूराव अत्यंत सावध होते त्यांनी रघुनाथरावांना पुन्हा जवळ बोलवलं सांगितले रघुनाथराव आता ती वेळ जवळ आली आहे मी आता डाव्या बाजूने चालणार आहे तुम्ही सावध राहा रघुनाथरावांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला पण बाबूराव एकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते दिंडी एका शांत हिरव्यागार शेताजवळ जात होते वारकरी थोडे थकलेले होते त्यांचा पण उत्साह कमी झालेला नव्हता भजन कीर्तनाचा आवाज आसमंतात घुमत होता बाबूराव सतत आजूबाजूला रस्त्यावर नजर ठेवत होते सूर्य हळूहळू पश्चिमेकडे येऊ लागला बाबूराव अत्यंत सावधपणे डाव्या बाजूने चालत होते त्यांच्या बाजूला काहीतरी अंतरावर रघुनाथराव आणि इतर वारकरी होते अचानक दुरून एक पांढऱ्या रंगाची गाडी आली आता गाडी अत्यंत वेगाने येताना बाबुरावांच्या काळजाचा ठोका चुकला त्यांनी पांडुरंगाचे शब्द आठवले हो एका पांढऱ्या रंगाची गाडी तुम्हाला जवळ येत होती बाबूराव यांनी आपले डोळे मिटले पण ते डाव्या बाजूने चालत होते गाडी थेट दिंडीच्या मधोमध मद घुसली पण चमत्काराने त्या ठिकाणी बाबूराव उजव्या बाजूने चालायचे तर ते दुसऱ्या बाजूने चालत होते पण तिथे एक दुसरा वारकरी होता तो त्या पांढऱ्या रंगाच्या गाडीला धडकला एक भीषण किंकाळी ही ऐकू आली गाडीने त्या वारकऱ्याला जोरदार धडक दिली ती अनियंत्रित होऊन पुढे एका झाडावर आदळली दिंडीत एकच गोंधळ उडाला लोक मदतीसाठी धावले अपघात खूप भीषण होता त्या वारकऱ्याला धडक बसली तो किंचितचा दुखापत देखील त्याला झाली बाबूराव यांनी डोळे उघडले की ते सुरक्षित होते त्यांचा विश्वासच बसेना त्यांनी मागे वळून पाहिले ती पांढऱ्या रंगाची गाडी आणि अपघात त्यांचा जीव वाचला होता रघुनाथराव बाबूरावांकडे धावले त्यांनी बाबूरावांना मिठी मारली बाबूराव तुम्ही वाचलात देवा तुम्ही खरं बोलले होते पांडुरंगाने तुम्हाला वाचवलं रघुनाथरावांच्या डोळ्यात पाणी होतं बाबूराव शांतपणे उभे होते त्यांच्या चेहऱ्यावर आनंद भीती आणि कृतज्ञता असे अनेक मिश्रित भाव होते त्यांना कळालं होतं की पांडुरंगाने त्यांना खरोखरच मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं दिंडीमध्ये एकच चर्चा सुरू झाली ज्या वारकऱ्याचा अपघात झाला होता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं पण बाबूरावांची कथा वाऱ्यासारखी पसरली अनेकांना विश्वास बसेना पण रघुनाथराव आणि इतर वारकरी ज्यांनी बाबूरावांना सकाळी बोलताना ऐकले होते तर ते या चमत्काराचे साक्षीदार होते बाबूरावांच्या या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं त्यांची भक्ती त्यांची देवावरील विश्वास आणि देवाच्या कृपेचा सामर्थ्य त्यांना माहीत होतं की मरण अटळ आहे पण त्यांना देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला त्याचे पालन केले त्यामुळे त्यांचा जीव वाचला आषाढी वारीच्या पवित्र वातावरणात जेव्हा लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला निघतात तेव्हा बाबूरावांसारख्या भक्तांच्या कथा आपल्याला त्यांची असीम श्रद्धा आणि भक्तीची जाणीव करून देतात त्यांचं जीवन हे केवळ उदाहरण आहे आणि प्रेरणास्थान देखील आहे तर ते जाणीव करून देते की भक्तीमध्ये दे किती सामर्थ्य आहे देवाला भेटण्याची मनामध्ये दे जी इच्छा होती तर ती किती शक्तिशाली असू शकते बाबूरावांना मिळाला हा साक्षात्कार एक वेळ त्यांच्या भक्तीचं एक फळ होतं त्यांची पवित्र वारी एक अलौकिक आणि रहस्यमय पद्धतीने पूर्ण झाली आणि त्यांच्या जीवनात एक नवी संजीवनी मिळाली तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद